तुझं आणि माझं भेटणं कसं आहे, जसं तळ हातानं तळ हाताला मिठी मारणं. कारण तुझं शरीर श्वास इंद्रिय अंतकरण खोटे, माझं शरीर श्वास इंद्रिय अंतकरण खोटे. तू जाणणारं चैतन्य, मी जाणणारं चैतन्य, स्वरूपानं चैतन्य एकच आहे. म्हणजे स्वरूपानं भेट न घेता आहे आणि शरीरानं भेट घ्यावं म्हणावं तर हे खोटे येतं. मग खोट्याची भेट कशी होईल? म्हणून आपण आपल्यालाच आपल्यानं भेटून घ्यायचं. म्हणजे सहज भेट आहे, ही सिद्ध भेट आहे. न भेटता आपण एक आहोत. कारण ते जे भेटावं ना, म्हणून उद्धवानं विचारलं गोपिकांना की मी प्रभुराम आपलं भगवंताला काय उत्तर देऊ श्रीकृष्ण परमात्म्याला? तर त्यावेळेस गोपिकांनी उत्तर दिलेलं आहे, पहा किती समर्पक. प्रीतम को पतिया लिखू जो वह है परदेश. जे माझा नवरा, माझा पती, माझा प्रियकर जर गावाला गेला तर मी त्याला काहीतरी संदेश लिहून देऊ शकन, पण पर जो तन में मन में नैनन में बसा है वो को का संदेश. जे माझ्या डोळ्यात बसलेला आहे, जो इंद्रियात बसलेला आहे, जो मनात बसलेला आहे, जो शरीरात बसलेला आहे, त्याला कशाचा संदेश? तो माझ्याहून वेगळा नाही. ही भूमिका होती गोपिकांची की श्रीकृष्ण परमात्मा आमच्याहून वेगळा नाहीये. म्हणून लोका गोकुळीच्या झाले ब्रह्मज्ञान, केली या वाचून जप तप. ब्रह्मज्ञानी होत्या गवळणी, अशा नव्हत्या, पागल नव्हत्या, ब्रह्मज्ञानी होत्या. आणि काही केल्या वेगळा नोहे गे माय, किती ओ शिकवाल मज वेळोवेळा. मला तुम्ही किती वेळा शिकवलाल, कारण तो माझ्याहून वेगळा नाहीये, मी या भूमिकेवर आहे. मग आता आपली भूमिका कोणती आहे ते तपासून पहा, कारण आपण संतांची लाडकी लेक आहोत. मग त्या लेकीची भूमिका, गवळणीची भूमिका अशी आहे आणि आपली भूमिका कशी आहे हे तपासून पहा. मग जर भूमिका कमी पडत असेल तर अजून अभ्यास, श्रवण मनन निधी ध्यास करी करिये साक्षात्कार, सच्चिदानंद परब्रह्म हो कहे छे वेद पुकार. बाळ शिष्या, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण तुला गाय लागलेत आणि तू स्वतःला 3.5 हाताचा मानायला लागला. म्हणून श्रवण मनन निधी ध्यासन करा, जे ऐकलं त्याचं मंथन करा, रवंत करा. गाय जशी रवंत करते ना, हे निधी ध्यासन. म्हणून विष्णुविना जप व्यर्थ त्याचे ज्ञान. म्हणून जप आपण जो करतो तो विष्णू वाचन असन तर आपलं ज्ञान फेल गेलं, नाक गेलं. <laughs> म्हणून बोध मुराळी शृंगारीला 84चा शिक्का केला. पहिले जुन्या काळामध्ये काय करायचे, सासरहून मुलीला परत आणायचं तर माहेराहून त्याचा विश्वासातला माणूस, त्याला मुराळी म्हणते, त्याला पाठवायचे. तो तिचा भाऊ असायचा, कारण तिचा त्याच्यावर विश्वास असायचा. मग ते न्यायचं तिला आणायला. तसं बोध मुराळी शृंगारीला. हा देह कशानं शोभला? जसं फुल झाड कशानं शोभलं? फळानं, फुलानं शोभलं. अंगण कशानं शोभलं? मुलानं. <laughs> आहे का नाही? तसा नरदेह कशानं शोभला? बोधानं, आत्मबोधानं नरदेह शोभला. आत्मबोध असल्यावर सगळ्याच्या शरीरावर कसं तेज टवटवी राहते. म्हणून ते सनतकुमार, सनंदन आणि सनकादिकांच्या चेहऱ्यावर काय तेज असायचं, ते ब्रह्मानंदामध्ये मग्न असायचे. तसं ते तेज आपल्या शरीरामध्ये सुद्धा झळकत असतं. म्हणून बोध मुराळे शृंगारीला 84चा शिक्का केला. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, हा मागील या जन्मा मुक्त झालो. म्हणजे ते सगळे लक्ष 84 जन्म मरण कसे ठरले? खोटे ठरले. त्याची सरली एरझार, झाला सफल व्यापार. व्यापार सफल झाला म्हणजे लक्ष 84ला शिक्का मारला की हे खोटे येत म्हणून. आणि अशा पद्धतीने तुका तुकी उतरला, सहनकेचा कौल दिला. तुकोबाराय कसोटीला उरले, कसाला उरले, त्या परीक्षेत पास झाले. तशी ही 10 दिवसाची आमची ही परीक्षा होती. आता त्या परीक्षेत आम्ही पास दिलो याचा काय पुरावा? त्या ब्रह्मांडाचा नायक, पंढरपुराचा मालक, त्यांनी आम्हाला अशी फरमान दिली की तुम्ही जे काही सांगितलं त्या सांगण्यामध्ये आम्ही 100% तुम्हाला प्रतिसाद, होकार दिलेला आहे. म्हणजे आम्ही तुमच्याशी सहमत आहोत की हे सगळे तुम्ही कोण आहात? ब्रह्मस्वरूप आहात. असं तुम्ही जो यांना 10 दिवस मारलं ते आम्ही शिक्का आणि सही, म्हणजे आम्ही काय झालो? पास झालो. तर या पद्धतीनं.